नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चाळीसगावच्या मिरची बाजारात भीषण आग, 12 दुकाने, मालट्रक आणि दुचाकी जळून खाक, 50 लाखाचं नुकसान. चाळीसगाव 11 एप्रिल रोजी शहरातील नागद रोडवरील मिरची बाजारात आज दुपारी सुमारे 2 वाजता अचानक भीषण आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या आगीत 12 दुकाने, एक मालट्रक आणि एक दुचाकी पूर्णतः जळून खाक झाली असून प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 50 लाखाचे आर्थिक नुकसान झाले आहे. शुक्रवारी आठवड्याचा बाजार असल्याने मिरची बाजारात हमी गजबजत होती. या दरम्यान एका दुकानात अचानक आग लागल्याचे पाहायला मिळालं. काही क्षणातच आगीने आसपासच्या दुकाने, मालट्रक व दुचाकीला आपल्या कवेत घेतलं. आगीचा विस्तार इतका प्रचंड होता की 5 किलोमीटर पर्यंत धुरांची लोट स्पष्ट दिसत होते. या परिसरात आवे रेखा नावाचा पेट्रोल पंप अगदी जवळच असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र चाळीसगाव नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या तात्काळ प्रभावी कार्यामुळे आग पेट्रोल पंपापर्यंत पोहोचण्याच्या आधीच नियंत्रणात आणण्यात यश आलं. अग्निशमन दलाचे 3 बंब घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं आहे. आगीत अनेक व्यापाऱ्यांचं संपूर्ण साठा जळून खाक झाला आहे. घटनास्थळी पोलीस, महसूल विभागाचे अधिकारी आणि नगरपालिकेचे कर्मचारी दाखल झाले असून आग लागण्याचे नेमकं कारण अद्याप अस्पष्ट. प्रशासनाने आगीबाबत अधिक तपास सुरू केला असून पंचनामा आणि नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांची माहिती संकलित करण्याचे काम सुरू आहे. ही घटना बाजाराच्या सुरक्षिततेबाबत अनेक प्रश्न उपस्थित करत असून आग लागण्यासारखं घटना टाळण्यासाठी सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची गरज असल्याचे स्थानिकांचे व्यक्त केलं आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.